ईसापूर धरणातून पेनगंगा नदीपात्रात वाढीव विसर्ग, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. ऊर्ध्व पेनगंगा प्रकल्पातील इसापूर धरणातून पाण्याची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज सोमवार दि. 11 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2 वाजता गेट क्रमांक 8 हे 20 सेंटीमीटरने उघडण्यात आले आहे. सध्या धरणातील तीन गेट क्रमांक 2, 14 आणि 8 प्रत्येकी 20 सेंटीमीटरने सुरू असून पेनगंगा नदीपात्रात एकूण 1975 क्युसेक्स 55.923 सहस्त्रांश क्युमेक्स इतका विसर्ग सुरू आहे. धरणातील पाण्याची आवक लक्षात घेऊन पुढील काळात विसर्ग वाढवणे किंवा कमी करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. दरम्यान, नदीकाठावरील तसेच पूरग्रस्त होण्याची शक्यता असलेल्या गावांतील नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घेण्याचे आवाहन इसापूर धरण पूरनियंत्रण कक्षामार्फत करण्यात आले आहे.